अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीनं महापूरग्रस्तांसाठी महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री सहाय्यता निधीस आर्थिक स्वरूपातून मदतीचा हात पुढे करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. सलग एक महिन्यांपासून शहर व जिल्ह्यात सातत्यानं पडत असलेल्या पावसाचं शेतकरी वर्गात सर्वसामान्य नागरिकांना मोठं नुकसान सहन करावं लागतंय. या पार्श्वभूमीवर या नैसर्गिक आपत्ती काळात श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे आर्थिक स्वरूपातील मदतीचा हातभार लागणार आहे. ही मदत श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीनं चेअरमन महेश इंगळे यांनी आर्थिक मदतीचा धनादेश तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलताई सरदेशमुख, चंद्रकांत गवंडी, संतोष पराने, श्रीशैल गवंडी, शिवशरण अचलेर, गिरीश पवार, बाळासाहेब एकबोटे, अंकुश केत, चित्तरंजन अगरथडे, श्रीकांत मलवे, गणेश इंगळे, सागर गोंडाळ, आकाश चुंगीकर, गवळी शंकर मलवे, समर्थ स्वामी, सागर दळवी, ओंकार महाडिक, सचिन कडकधोंड आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 Taas, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.